सर

হে মান্যوران সবিয়ে হৃদিক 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 স্বাগত জানতো হারবটে হারবগ হারব গায়ব না समर्पया <Five pressing Gegen West> <F gezúcime> <mess Anyway>

प्रतिष्ठापना आणि कल्चरभ्रहणाच्या चार समारंभाच्या निमित्तानं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचे आन मान छान आमच्या सगळ्यांचं स्थान माननीय छत्रपती उदयनराजे भोसले हे स्वतः या ठिकाणी आले मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराज सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो महाराज साहेब बाध्या या ठिकाणी प्रत्येक पोर्णिमेला अमावश्याला हा मोठा स्वभाव एका अमावशीला या ठिकाणी शब्द दिला स्वभाव म्हणताच कामचं अनुभव केलं एका काम येत्या तीन महिने पूर्ण होईल अजूनही लागला एवढाच निधी तिथपर्यंत आपल्या समोर करायचं तुम्ही सर्व आपल्या सर्वांना कसा पहिले होता महाराज चौथी सुखल होतं महाराज खूप मोठे आहेत महाराज सरकारच चालवतात आज आपल्या दुष्काळी भागाला खडावताल केला कोरीवताल तालुक्याला पाणी गुरी दिलं फडणवीस मी दिलं पण प्रत्येक वेळा महाराजांचं मार्गदर्शन होतं महाराजांना त्यांच्याकडे घेऊन गेलं तर एका मिनिटात आपल्याला सहज म्हणजे <laughs> इतक्या वर्ष जुना पाहिजे कृष्ण महाराज साहेब तुम्ही आमचा विरवला कृष्णापुरे महामंडळाच्या स्थापनेमध्ये सुद्धा आपले योगदान फार महत्वाचं आहे जरी मी या खात्याचा कॅबिनेट दर्जाचा मंत्री असलो तरी सुद्धा याची सुरुवात मात्र तुम्ही या सातारा जिल्ह्याला पाणी देण्याची त्याचा पाया रचला त्याबद्दल आपण सर्वांना धन्यवाद देतो

देवालय आजमापूरचे मेन वापणूक कृष्णा ढोणे महाराज यांच्या मुखातून जी वापणूक आली होती थोडं बारा वर्ष माग बारा वर्ष खाल्ल्या लहान पिलाला पाणी पडणार जपा देवामध्ये दे देवग्यानी शिवामध्ये दे शिवग्यानी आणि मानवामध्ये मानव्यानी जाणणारची वागणूक आहे जी सतयुगामध्ये माझ्या शिन महालिक राजाने केली आणि या कलयुगामध्ये माझ्या बाळूमामाची वाकणूक साक्षात ढोणी महाराज करतात यांच्या मुखातून जी वागणूक झाली होती ते आता आमच्या महाराजांनी उदयनराजे महाराजांना सांगितले की साताऱ्याच्या गाणीवर फुलं पडतील ही वागणूक पेपर मध्ये झालेली वागणूक धाव दिली ही वासणूक म्हणजे माझ्या जगाच्या मालकाची वाकणूक आहे या कलियुगामध्ये माझ्या मामाने वागणूक केली होती एकोणीसशे बत्तीस साली महाराज कि एकोणीसशे बत्तीस साली माझ्या सांगितलं होतं मामान सांगित होत सारून बसतील माळावर धनगर जगामध्ये नाव सांगेल महाराज एक सांगतो माझ्या देवाचं महत्व कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या देवानी दारं बंद केली होती कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या देवांनी दार बंद केली होती कोरोनाच्या काळामध्ये माझ्या बाळूमामाचा कारभारी इथं तळ घेऊन आले बकरी घेऊन आम्ही चारायला आलो होतो <laughs> या माळावर कोरोनाच्या काळामध्ये हजाराने लोक यायची हजारा लोक महाप्रसाद घेऊन जायची या मामांच्या ताळावर आज तागाई एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही ना ताकद माझ्या बाळूमामाच्या भांडाऱ्याच्या या गोणी महाजा कारण या कलयुगाचं उद्धार करण्यासाठी माझ्या बाळू मामान आज या बोबडेवाडी गावामध्ये मामान तळ मांडलाय असे काही संकट असेल हा दूर करण्यासाठी माझा बाळूमामा आहे आणि तुमचं काही संकट असू दे माझ्या बाळूमामाच्या चरणी लिहून शंभर टक्के तुमचं काम झाल्याशिवाय बाळूधर कार्य उपस्थित राहायची संधी किंवा राहावं आलं हे सुद्धा योगायोगच म्हणावं लागेल खऱ्या अर्थाने मी स्वतःला धंदे झाला असं समजतो आणि व्यक्तीच्या माझ्या वतीने आणि आमदार गणेश शिंदेच्या आणि संपूर्ण आमच्या सहकार्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना एक शब्द देतो की जे जे म्हणून संपूर्ण या प्रकल्पदारासाठी लागणारे जे योगदान आहे ते आपण वेळी पडणार नाही.

त्या बाकीला आपण सगळ्यांनी जागे आहे आणि करून दाखवायचा उदय भोसले यांच्या समोर कमळ्या चिन्हा पण बटन दाबायचं आणि हा शब्द आपण खऱ्या अर्थानं पूर्ण करून दाखवायचा त्याचबरोबर महाराज साहेबांनी आपल्यासाठी प्रत्येक वेळी या भागात जी जी म्हणून सांगितली प्रत्येक आपल्या इथं पांढरवाडी हे विसापूर कस उलवले वाडी कांदकानाची वाडी हा पूर्ण रस्ता खूप खराब झालेला आहे महाराज साहेबांनी लगेच म्हणले की दीपाली तुम्ही तिथलं लगेच हे करून आणा तिथे ग्रामपंचायतीचे विषय वगैरे मंजूर मी लगेच तिथं फंड टाकतो आणि साहेबांनी फंड टाकला सुद्धा आणि आज तो रस्ता मंजूर झालाय फक्त आपला आता सात तासल्या नंतर इथला रस्ता सुरू होईल अशी मी महाराज साहेबांच्या वतीनं माहिती धन्यवाद